पांडिवे गावाचे प्रेरणास्थान हुतात्मा स्मारक पांडिवे येथे बांधकाम मटेरियल अशोक शेडगे यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची नितेश पाटील यांची मागणी हुतात्मा स्मारका दोन हुतात्मा स्मारकात वर्षे बांधकाम साहित्य पडल्याने स्मारकाचा अपमान हुतात्मा स्मारकाची मोठ्या प्रमाणात दुरावस्था शासकीय अधिकाऱ्यांचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष गुन्हा दाखल न झाल्यास आमरण उपोषण करणार उरण तालुक्यातील ग्रामपंचायत पिरकोण हद्दीत मधील मौज पांडिवे येथील हुतात्मा स्मारक पांडिवे येथे अशोक शेडगे या व्यक्तीने जलजीवन मिशन या योजनेच्या कामाचे बांधकाम साहित्य गेले दोन वर्षांपासून ठेवले आहे सदरचे बांधकाम साहित्य ठेवण्यासाठी त्यांनी ग्रामपंचायतची कोणतीही परवानगी घेतलेली नाही तसेच सदरची हुतात्मा स्मारक ही पांडिवे गावाचे मंदिर प्रेरणास्थान आहे तरी सदर प्रेरणास्थानामध्ये बांधकामाचे मटेरियल ठेवून सदर प्रेरणास्थानाचे गोडाऊन मध्ये रूपांतर करण्यात आले व पांडिवे गावाचे नाव खराब करण्याचा प्रयत्न सदर ठेकेदार करीत आहेत सदर व्यक्तीला वारंवार सूचना देऊनही सदर व्यक्ती साहित्य काढत नाही हुतात्मा स्मारकात बांधकाम साहित्य ठेवल्याने हुतात्मा स्मारकाची पडझड झाली आहे हुतात्मा स्मारकाचे विदरूपीकरण झाले आहे या सर्व कारणांमुळे सदर स्मारकाची दुरावस्था झाली आहे हुतात्मा स्मारक हे देशाचे प्रतीक आहेत देशाचे महत्वाचे ऐतिहासिक ठेवा आहेत देशासाठी बलिदान दिलेल्या थोर समाज सुधारक स्वातंत्र्य सैनिकांचे ते स्मारक आहेत अशा पवित्र ठिकाणाचा उपयोग नको त्या गोष्टीसाठी होत असल्यामुळे नागरिकांमध्ये संतापाचे वातावरण पसरले आहे त्यामुळे सदर व्यक्तीविरोधात हुतात्मा स्मारकाचा अपमान केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करावा संबंधित व्यक्तींवर कारवाई न केल्यास हुतात्मा स्मारक का पांदिवे येथे पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी काँग्रेस हुतात्मा तथा तालुका युवक अध्यक्ष नितेश पाटील यांनी प्रशासनाला दिला आहे या संदर्भात ग्रामपंचायत सदस्य नितेश पाटील यांनी उरणचे तहसीलदार उद्धव कदम पिरकोण ग्रामपंचायतचे सरपंच कलावती पाटील व उरण पोलीस स्टेशन येथे पत्र व्यवहार देखील केला आहे